राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा अपघात, एक महिलासह दोन मुलं आणि दोन इसम जखमी. सविस्तर वृत्त असे की सुरत ते धुळे राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका थांबण्याचे नावच घेत नाहीये. असाच एक अपघात काल नवापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर राष्ट्रीय महामार्गावर झाला. महिंद्रा कंपनीच्या कारने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाला. महिंद्रा कंपनीची गाडी क्रमांक एम एच एकोणचाळीस जे सत्याहत्तर सत्त्याण्णवने हिरो होंडा कंपनीच्या दुचाकीला धडक दिल्याने त्यासोबत दुसऱ्या चालणाऱ्या दुचाकीलाही धडक लागल्याने अपघात झाला. दुचाकीवर बसलेल्या एक महिला, दोन मुलांसह दोन इसम जखमी झाले. त्यांना तातडीने प्राथमिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तदनंतर त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार येथे जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले होते. Bureau report, Navapur Garjana news network.